शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज सोमवार. जाणून घेऊ शेतकरी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या हाती आलेले सर्वात ताजे वेगवेगळ्या बाजार समितीचे कांद्याचे बाजारभाव. त्या अगोदर आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. शेतकरी मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक ताजी बातमी आलेली आहे, ती बातमी आपण बघूया. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. सोयाबीनसाठी भावांतर योजना राबवा, सोपाचे केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांच्याकडे पत्राद्वारे मागणी. मित्रांनो, सोयाबीनसाठी भावांतर योजना राबवा अशा पद्धतीने पत्र दिलेलं आहे. सोयाबीनची हमी भावाने खरेदी करण्याच्या प्रक्रियेत मनुष्यबळ, वाहतूक, साठवणूक यासह अनेक बाबीवर खर्च करावा लागतो. या साऱ्यानंतर खुल्या बाजारात विक्री करताना कमी दराने करावी लागते. यामध्ये सरकारचे मोठे नुकसान होत असल्याने ते टाळण्यासाठी यंदाच्या हंगामात भावांतर योजना लागू करावी अशी मागणी सोयाबीन प्रोसेसर असोसिएशन ऑफ इंडियाकडून सोपा यांच्याकडून करण्यात आली आहे. सोपाचे अध्यक्ष डॉक्टर दाविश जैन यांनी केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांना पत्र पाठवले आहे. त्यानुसार सध्याच्या किंमत समर्थन योजनेच्या ऐवजी भावांतर योजना केंद्र सरकार आणि शेतकरी हिताच्या दृष्टीने योग्य राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना थेट लाभ होत मोठा दिलासा मिळण्यासोबतच सरकारवरचा आर्थिक भारही कमी होण्यास मदत होणार आहे. गेल्या हंगामाचा विचार करता 2024-25 या वर्षात ऑक्टोबर 2024 ते सप्टेंबर 2025 या कालावधीत बाजारातील सोयाबीनचे दर हे जाहीर करण्यात आलेल्या नियमानुसार मित्रांनो सद्यस्थितीला कमीच आहे. हमी भावाने खरेदी होणारे नुकसान टाळण्यासाठी केंद्र सरकारने भावांतर योजना राबवावी. हमी भाव आणि बाजारभाव यांचे मूल्यांकन करून कमी मिळणारी रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात टाकावी. यामुळे सरकारवर अतिरिक्त बोजा पडणार नाही व काही कोटींची बचत होईल. अनावश्यक वाहतूक, साठवणूक यावर होणारा खर्चही वाचेल. भावांतर योजनेचा लाभ गरजू शेतकऱ्यांना व्हावा याकरिता सरकारने खास मॉडेल विकसित करण्याची गरज आहे. याद्वारे अशा योजनांमध्ये होणाऱ्या गैरव्यवहारावर नियंत्रण मिळवणे शक्य होणार आहे. डॉक्टर दावी जैन, अध्यक्ष सोपा यांचे मत. वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. शिरूर कांदा मार्केट मित्रांनो, 1590 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयाचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो सातारा 365 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंत कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव चिंचवड जातीचा कांदा 46 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1600 रुपयाचा दर सध्या सुरू आहे. धाराशिव येथे लाल कांदा 80 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयापर्यंतचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो पुणे पिंपरी लोकल कांदा 30 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1400 रुपयाचा दर या ठिकाणी सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो मंगळवेढा 7 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1000चा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर उन्हाळी कांदा 8936 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1700 रुपयाचा भाव या ठिकाणी सुरू आहे. त्यानंतर कोपरगाव उन्हाळी कांदा 4784 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1275 रुपयाचा दर सध्या सुरू आहे. त्यानंतर पारनेर उन्हाळी कांदा 6525 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2100 रुपयाचा दर या ठिकाणी सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, रामटेक उन्हाळी कांदा 36 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयाचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर राहता उन्हाळी कांदा 6234 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1850चा भाव चालू आहे. नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.